बदलापूर पालिकेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा वॉर्ड रचनेच्या रूपाने पूर्णत्वास गेला असून या टप्प्यावर शिंदे शिवसेना व भाजप या मित्रपक्षात जुगलबंदी बघायला मिळाली. भाजप आमदार किसन कथोरे यांनी या वॉर्ड रचनेवर आक्षेप घेत मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांचा बाप काढला होता. कारण मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी या वॉर्ड रचनेत त्यांच्या खात्याचे बॉस नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना झुकते माप दिल्याचे आरोप करण्यात आले. त्यामुळे शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या सोयीनुसार वॉर्ड रचना केल्याचे बोलले गेले. त्यामुळे भाजपने या वॉर्ड रचनेवर असंख्य आक्षेप घेतले, परंतु किरकोळ बदल वगळता सगळ्या हरकती फेटाळण्यात आल्या. परंतु राजकीय दृष्टीने आपले ऐकले जाणार नाही असे लक्षात आल्याने भाजपने यापूर्वीच या वॉर्ड रचनेत सेटिंग झाली असल्याचे स्पष्ट करत या संदर्भात हायकोर्टात याचिका दाखल केली होती. त्यामध्ये राज्याचे मुख्य सचिवांना हस्तक्षेप करण्याची मागणी करण्यात आली आहे. परंतु हायकोर्टाने या प्रकरणी सुनावणी करताना सांगितले की तुम्ही अधिकृत अंतिम वॉर्ड रचना जाहीर झाल्यावर सुधारित याचिका दाखल करा. त्यानुसार आता भाजपचे काही पदाधिकारी पुन्हा या संदर्भात न्यायालयात जाणार आहे असे समजते. एकूणच भाजपला गैरसोयीची असलेली वॉर्ड रचना दुरुस्त करण्यासाठी यश मिळेल का हे पाहणे गरजेचे आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला आधीच खडसावले आहे की कोणत्याही परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपूर्वी घेण्यात याव्यात. त्यामुळे अशा याचिका निवडणूक घेण्यास अडथळा निर्माण करत असतील तर येणाऱ्या काळात भाजपच्या या याचिकेतून काय निर्णय होणार याकडे सगळ्या बदलापूरकरांचे लक्ष लागले आहे. आमदार किसन कथोरे विरुद्ध शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्यात राजकीय संघर्ष सुरू असून या मतभेदांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील शीतयुद्धसुद्धा कारणीभूत असल्याचे बोलले जाते. भाजपमध्ये अनेक स्थानिक नेते आहेत, त्यांच्यातील एकमेकांशी असलेले मतभेद तसेच आमदार किसन कथोरे यांचे काँग्रेस संस्कृतीमधील भाजप व मूळ भाजप समर्थक असे दोन गट आहेत, तर शिवसेनेतून वामन म्हात्रे एक हाती किल्ला लढवतायत असे दिसते. कोण बाजी मारणार असे तुम्हाला वाटते ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. बघत रहा एकमेव लोकांची वृत्तवाहिनी आपले बदलापूर.